manoj jarange patil यांची तब्येत खालावल्यामुळं नवव्या दिवशी त्यांनी उपोषण सोडलं. समाजाच्या आग्रहास्तव हे उपोषण सोडून छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. manoj jarange patil यांची तब्येत खालावल्याने दुसऱ्या दिवशी manoj jarange patil यांची तब्येत बिघडल्याचे समजल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयात जाऊन स्वराज्य पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी थेट भेट घेतली व तब्येतीची विचारपूस केलेली आहे. संभाजीराजेंनी डॉक्टरांशी बोलून manoj jarange patil यांना बरे वाटेपर्यंत कोणालाही भेटू देऊ नये याबाबत सक्त ताकीद दिली आहे दिलेली आहे. यावेळी स्वराज्य पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजे, प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव चपट, महाराष्ट्र राज्य समितीचे शंकरअण्णा धोडगे, स्वराज्य सरचिटणीस धनंजय जाधव, उपाध्यक्ष आप्पासाहेब गुडेकर उपस्थित होते. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil यांनी एका वर्षामध्ये तब्बल सहा वेळेस उपोषण केलेलं आहे. ह्यावेळेस त्यांनी सहाव्यांदा उपोषण केलं, ते नऊ दिवस उपोषण केलं. नवव्या दिवशी त्यांनी हे समाजाच्या आग्रहास्तव हे उपोषण सोडलेलं आहे. मात्र डॉक्टरांनी त्यांच्या सगळ्या तपासण्या उपचार करण्यादरम्यान केलेल्या आहेत. मात्र इथून मागं जेवढ्या वेळेस त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं होतं त्याहीपेक्षा यावेळेस त्यांची तब्येत खालावल्याची डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. त्यांना कमीत कमी पंधरा दिवस उपचाराची गरज असल्याचं देखील डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. कुणीही त्यांना जास्त भेटण्याचा आग्रह किमान पाच सात दिवस तरी करू नये असं देखील डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. कारण यावेळेस त्यांची सर्वात जास्त तब्येत ढासळलेली आहे, बिघडलेली आहे. त्यांना आराम करण्याची गरज असल्याचं देखील डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. manoj jarange patil यांनी नवव्या दिवशी उपोषण सोडलं, मात्र सरकारला सांगितलं की आम्ही सत्तेमध्ये येऊन आरक्षण घेऊ, त्याचबरोबर कोणाला किती पाडायचे, कोणते उमेदवार पाडणार आहोत हे सगळं तुम्हाला आता निवडणुकीमध्ये दाखवू असं देखील इशारा manoj jarange patil यांनी सरकारला दिलेला आहे. सरकारने नऊ दिवस उपोषण सुरू असताना देखील manoj jarange patil यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. उलट हाके यांना विरोधात उपोषण करायला उभं केलं असा देखील आरोप manoj jarange patil यांनी केला होता. manoj jarange patil यांनी राजकारणामध्ये यावे, यावे की सगळे उमेदवार पाडावे याबाबत आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.